पैसे आले योजना आणल्या लोकांपर्यंत त्या त्या काळामध्ये पोचल्या लोकांच्या अपेक्षा वाढल्या भावंतर योजना जेव्हा सांगितली गेली शेतकऱ्याला वाचलं अरे वा चांगली योजना आपल्याला पैसे मिळतील पण अध्यक्ष महोदय या बजेटमध्ये भावांतर योजनेबद्दल कुठेही काही बोललं गेलं नाही पक्षांतर बद्दल अनेक वेळा बोललं गेलं पण भावांतर योजना जी तुम्ही बोलला होता त्याच्यासाठी जर पंचवीस हजार कोटी तुम्ही दिले असते जो जो शेतकरी ज्या ज्या पिकामध्ये अडचणी तिथं जर मदत केली असती अध्यक्ष मोदय हो मी तुम्हाला सांगतो शेतकरी खऱ्या अर्थाने सुखी झाला असता आणि आज शेतकरी अडचणीत असल्यामुळे शेतकऱ्याची मागणी आहे की आम्हाला मदत करा आम्हाला कर्जमाफी द्या आणि कर्जमाफी हा शब्द तिथे असणाऱ्या नेत्यांनी त्या काळामध्ये दिला होता आणि मग आज तुमच्या हातामध्ये सगळी सत्ता असताना केंद्रात तुमचं राज्य असताना सत्ता असताना के राज्यात तुमची सत्ता असताना सुद्धा तुम्हाला जर देता येत नसेल तर अध्यक्ष याला हो आपण काय म्हणणार सामान्य लोक म्हणतात आम्हाला फसवलं अध्यक्ष महोदय म्हणून मी म्हणतो विनंती करतो की अजितदादा जेव्हा उत्तर देतील भावंतर योजनेबद्दल त्यांना बोलावं लागेल कर्जमाफीमध्ये अध्यक्ष मोदक त्या ठिकाणी बोलावं लागेल तसंच शेतकरी सन्मान निधीमध्ये तुम्हीच ती योजना आणली चांगली गोष्ट आहे काही दिवसांपूर्वी ऑनलाईन आपले मुख्यमंत्री साहेब होते तिथं पंतप्रधान साहेब होते त्याच्यावर काहीतरी चर्चा चालू होती बिहारमध्ये तो कार्यक्रम होता आणि या बाजूला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री ते पद अतिशय महत्वाचं आहे त्यांनी दिलेला शब्द पूर्णच करावा लागतो कारण तो महाराष्ट्र शब्द असतो त्या ऑनलाईन वर त्यांनी सांगितलं की आम्ही सुद्धा तीन हजार रुपये तिथं शेतकरी सन्मान निधीमध्ये वाढ देणार आहोत अध्यक्ष मोदय पण बजेटमध्ये याच्याबद्दलची चर्चा कुठंच तिथं दिसली नाही म्हणून जेव्हा उत्तर फायनान्स मिनिस्टर साहेब तिथं देतील तेव्हा नक्कीच त्या ते बाबतीतली चर्चा करावी सहा हजार अपेक्षा ज्या शेतकऱ्याची होती त्या शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये कष्टाने पिकवलेलं सोयाबीन हे किती रुपयाला विकावं लागलं तर अडुतीसशे रुपयाला अध्यक्ष मोदय आणि सरकार कितीला विकत घेत ला आणि आज भाषणामध्ये बोलत असताना अनेक लोक म्हणतायत की सोयाबीन विकत घेतलं अध्यक्ष महोदय पन्नास लाख टन सोयाबीन उत्पादन होतं त्यातलं अकरा लाख टन तुम्ही घेतलं ते सुद्धा अठ्ठा अठ्ठेचाळीसशे रुपये तिथं घेतलं आणि बाकी शेतकऱ्याला अडतीसशे विकायला लागलं सहा हजार आणि अडतीस चा फरक बघितला तर अध्यक्ष मोदय बारा हजार कोटीचं नुकसान एका वर्षामध्ये फक्त सोयाबीन या पिकामध्ये अध्यक्ष मोदय झालं तसंच कांद्याच्या बाबतीत पाच हजार कोटीच कपाशीच्या बाबतीत अध्यक्ष मोदय हो तिथं नऊ हजार कोटीचं नुकसान झालं आता जेव्हा नुकसान अध्यक्ष मोदय हो शेतकऱ्याचं होतं तेव्हा पैसा कुठून आणणार कोणाकडनं मागणार त्याचे नातेवाईक बैठले ते, ते सुद्धा शेतकरी त्यांच्याकडे पैसा नाही बँका पैसा देत नाही मग असं नुकसान झालं तर त्याची अपेक्षा असते की सरकारकडनं कुठेतरी मदत होईल